बिलगाव वनक्षेत्रात मोठी कारवाई, बावन्न हजारांचे अवैध सागवान जप्त, अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. मुलगी बिलगाव वनक्षेत्रात वनविभागाच्या पथकाने मोठी कारवाई करत मोठ्या प्रमाणात अवैध सागवान जप्त केला आहे. ही कारवाई बिलगाव परिमंडळातील कन्न पूर्णांक सत्याहत्तर शतांश मधील निलदेपाडा येथील जंगल भागात करण्यात आली. जप्त केलेल्या सागाच्या दांड्यांची किंमत बावन्न हजार आठशे पंच्याऐंशी रुपये असून या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सहाय्यक वनसंरक्षक तथा वनक्षेत्रपाल बिलगाव यांच्या नेतृत्वाखाली बिलगाव आणि अक्राणी वन कर्मचाऱ्यांच्या पथकाने निलदेपाडा परिसरात गस्त घातली. या दरम्यान नाल्याच्या जवळ कुऱ्हाडीने तोडलेले आणि विक्रीसाठी तयार केलेले एकूण त्रेसष्ट सागवानचे दांडे आढळून आले. वन कर्मचाऱ्यांनी आजूबाजूला कसून शोध घेतला, परंतु घटनास्थळी कोणताही आरोपी मिळून आला नाही. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल वन कर्मचाऱ्यांनी डोक्यावरून आणि त्यानंतर एका खासगी वाहनाच्या मदतीने धडगाव येथील टिंबर डेपोमध्ये जमा केला. जप्त केलेल्या सागाच्या दांड्यांचे एकूण वजन दोन पूर्णांक पाचशे सेहेचाळीस सहस्रांश घनमीटर इतके आहे, ज्याची बाजारपेठेत अंदाजे किंमत बावन्न हजार आठशे पंच्याऐंशी रुपये आहे. या प्रकरणी वनरक्षक एम एम वळवी यांनी भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस एक ड, ई आणि फ अन्वये अज्ञात व्यक्तींविरुद्ध वनगुन्हा दाखल केला आहे. ही यशस्वी कारवाई वनसंरक्षक धुळे, उपवनसंरक्षक नंदुरबार, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे आणि सहाय्यक वनसंरक्षक अक्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईमध्ये सहाय्यक वनसंरक्षक तथा वनक्षेत्रपाल बिलगाव यांच्यासह वनपाल बी एम परदेशी, वनपाल राकेश ठाकरे, वनरक्षक आकाश पावरा, अमरसिंग पावरा, अनिल पाडवी, केसरसिंग पावरा, राकेश पावरा, ज्योती पावरा, सविता पावरा, वाहन.